अकोले तालुक्यातील टाहाकारी येथील अंबाई देवस्थानच्या तीन वर्षांसाठी खंडाने द्यावयाच्या जमिनीसाठीचा दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी जाहीर लिलाव. अकोले तालुक्यातील टाहाकारी येथे देवठाण खिरविरे रस्त्याच्या लगत अंबाई देवस्थानच्या मालकीची चार हेक्टर शहाऐंशी गुंठे जमीन आहे. या बागायती जमिनीत साधारणपणे एक एकर क्षेत्रात ऐंशी फूट खोलीचे शेततळे असून दोन इलेक्ट्रिकल मोटारींच्या साहाय्याने पाईपलाईनने संपूर्ण जमीन ओलिताखाली आहे. सदर जमिनीचा लिलाव दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी अंबाई देवस्थानच्या मातोश्री लक्ष्मीबाई सभागृहात सकाळी साडे अकरा वाजता करण्याचे आयोजित करण्यात आले आहे. सदर लिलावात भाग घेण्यासाठी रुपये पंचवीस हजार रुपये डिपॉझिट रक्कम मान्य करण्यात आली असून लिलावामध्ये कोणत्याही गावचा व्यक्ती भाग घेऊ शकतो. सदर लिलावाच्या अटी व शर्ती संस्थेच्या कार्यालयात उपलब्ध असून त्या विनंतीवरून पाहावयास मिळतील. लिलावाबाबतचा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार देवस्थान विश्वस्त मंडळास राहील, अशी माहिती देवस्थानच्या वतीने देण्यात आली आहे.